आता आपण फेवा तलाव या ठिकाणी आहे. नेपाळ शहरातील पोखरा शहर हे सर्वात मोठं दुसरं शहर आहे आणि त्या ठिकाणी आपण फेवा तलावमध्ये या ठिकाणी आलो आहोत. फेवा तलावाचं वैशिष्ट्य म्हणजे पोखरा शहराची एक ओळख आहे. नक्कीच ह्या ठिकाणी तुम्ही नौकाविहाराचा आनंद घेऊ शकता. तसेच कॅफी शॉपमध्ये कॉफी पिऊन आपण हा निसर्ग सौंदर्य निहाळू शकतो. पाण्याची जर पातळी बघितली तर ती वाढलेली दिसत आहे नक्कीच. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, परंतु पावसाला न जुमानता आम्ही ह्या ठिकाणी भ्रमंती करत आहोत. आमचे सर्व मेंबर्स पप्पी विचारे असतील, योगेशजी थोरवे असतील, नांगरे पाटील साहेब असतील, मनोहर देशमुख साहेब असतील, साहिल टूरचे सर्वेसर्वा मंगेशजी घोलप असतील, आमचे चव्हाण साहेब असतील, वकील साहेब, सर्व जे व्हिडिओग्राफर आहेत अनंताजी जुनगरे हे सुद्धा या ठिकाणी आमच्या सोबत आहेत.
उत्साह आमचा मोठा आहे. बाजूबाजूला पण घ्या.
आता आप जीत बहादुर कहाँ के हो आप?
जी, इधर का है भाई?
यहाँ का ही हो?
हाँ।
कितने साल से ये बोट चला रहे हो आप?
वो तो 6-7 साल हो गए भाई।
अच्छा, अभी ऑफ सीजन चल रहा है, पर्यटक आते हैं कि नहीं यहाँ पे?
पर्यटक बहुत कम है भाई।
कम हो.
पर्यटक इंडियन है ज़्यादा।
अच्छा
गोरा लोग कोरोना के बाद से नहीं आया। उधर पंखा है ना, फैन
अच्छा,
देगा ये निकालेगा।
हाँ
हाँ।
देखो ऐसा है, हाँ बरोबर.
उठाओ उठाओ जरा, उठाओ उठाओ जरा, हमारो.
हाँ,
पाइंडल बोट बोला, पाइंडल बोट, हाँ पाइंडल,
पैदल बोल इसलिए इसको पैदल बोल रहा है।
पाइंडल बोट. सुंदर असा नजारा या ठिकाणून आपल्याला पाहायला मिळत आहे. समोरच या बेटावर दुर्गा देवीचं मंदिर आहे. चला आपण त्या ठिकाणी दर्शनासाठी जाऊयात. छोटंसं ह्या ठिकाणी बेट आहे फेवा तलावाच्या मध्यभागी, तुम्ही पाहू शकाल. दुर्गा देवीचं मंदिर आहे.
ल भिडियो बनाइदिनु है एकजनाले।
नेपाळमधील असेल तसेच भारतामधील हिंदू लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी येत आहेत.
कालिका कालनाशाय रोगनाशाय मालिका भवानी भवनाशाय शत्रुनाशाय चंडिका.
Sorry sorry. Okay. काढले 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 का? व्हिडिओ चालू आहे. अगं भय दोन दोन
जास्त घ्यायला लागला.
मस्त.
नाही, देवाची मोठा आहे.
फुलाच्या वस्तू.
असंच राहा.
आता ना आपल्या बोटी जायचे का आपल्याला? आता बोटीतून गेलो का?
हा.